होते. त्या प्रेतावर झाकण्यासाठी कपडे घेण्यासाठी सुद्धा पैसे नव्हते. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा महा देणारे बाबासाहेब आंबेडकर होते. हाती न घेता तलवार बौद्ध राज्यारी जगावर. ज्या काळात संपूर्ण विश्वामध्ये हिंसा, अशांती, अंधश्रद्धा, अधर्म अधर्म यांचा प्रचंड श्रोम माजलेला होता, त्या काळात संपूर्ण विश्वाला महानतेचा संदेश देणारे गौतम बुद्ध, ज्यांच्या कुशीतून हिंदवी स्वराज्याचं हे देखणं स्वप्न साकार झालं, अशा राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ. या महाराष्ट्रात जन्माला आलेला प्रत्येक मावळा जर उभा होऊन जर उभा राहिला तर हे स्वराज्य निर्माण होईल अशी ख्याती असलेले स्वराज्य संस्थापक छत्रपती शहाजीराजे आणि आणि ज्या महापुरुषानं हे स्वप्न साकार केलं असे सर्वांच्या मनातले कणाकणातल्या मनामनातल्या क्षणाक्षणातल्या जिव्हाड्यात दडलेले असे क्षत्रिय कुलावतंस कुरवाडी भूषण सिंह सिंहाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराज. आणि आणि ज्या महापुरुषाचं नाव घेतलं की आमच्या रक्त आमच्या शरीरातील रक्त असं खळखळायला लागतं, असं छत्रपती संभाजीराजे या महापुरुषांना मी प्रथमतः अभिवादन करते. टिळा टोपी घालूनी म्हणती, टिळा टोपी घालून साधू दया धर्म चिंती नाही ते जाणावे गुरु. वारकरी तायाचे कळस अध्यात्माचे कळस माऊली संतश्रेष्ठ तुकाराम महाराज. संतू तुका म्हणे जाती दोनच ते आहे स्त्री पुरुष तपासून पाही. साडी माळी केली तांबोळी शूद्र ब्राह्मण. म्हणतात की जनावराच्या चांबड्यापासनं पायातली जोडे तरी तयार करता येतात, की जनावराच्या चांबड्यापासनं पायातली पायातली जोडी तरी पायातली जोडे तरी तयार करता येतात, मग माणसाच्या चांबड्याचा काय उपयोग? मग माणसाच्या चांबड्याचा काय उपयोग? तुमचे कपडे जरी फाटके असले तरी तुमचे विचार मात्र फाटके असू नयेत. तुमचे कपडे जरी फाटके असले तरी तुमचे विचार मात्र फाटके असू नयेत, कारण फाटक्या विचारांवर देखील फाटल्या विचारांवर देखील सर्वोच्च शिखर गाठता येतो आणि शिखर गाठणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज व राष्ट्रसंत गाडगेबाबा यांना देखील मी प्रथमतः अभिवादन करते. स्त्री शिक्षण समता व समानता व स्वातंत्र्य यासाठी आयुष्यभर झटणारे. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले, असे सांगून या अंधारात चाच पडलेल्या समाजात ज्ञानज्योत लावून शिक्षणाचे ज्ञानदीप प्रज्वलित करणारे क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले व आद्यदेविका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना देखील मी वंदन करते. अरे कसा असेल तो काळ, कसा असेल तो काळ. असं म्हणतात की एखादी रात्र जर जास्त काळोखी असेल ना तर येणारा सूर्योदय तेवढाच प्रखर आणि तेजस्वी असतो. शूद्रांची अवस्था म्हणजे कुळ्या मुंग्यांच्याही बेकार असताना समाज व्यवस्था बदलवण्यासाठी दिव्य ज्योत जन्माला आली आणि स्वातंत्र्य भारताचे पहिले कायदेमंत्री, भारतीय संविधानाचे शिल्पकार, देशरत्न, विश्वरत्न, भारतरत्न, बौद्धिस्ट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
प्रेत लेकरांची खां प्रेत लेकरांची उचलून खांद्यावरती कशी रायली ती माय, प्रेत लेकरांची उचलून खांद्यावरती कशी रायली ती माय, साऱ्या जगाचं पोषण करणाऱ्या त्या भीमदुधावरच ती साय. कारुणाचा झरा दीन दलितांची आई माता रमाई. जग जग बदल घालून घाव, जग बदल घालून घाव, सांगून गेले मज भीमराव. अरे गुलामगिरीच्या या चिखलात का बसून ऋतून बसलाय रावत. अंग झाडून निघ बाहेर, कर गुलामगिरीवर वार, कर गुलामगिरीवर वार. अशा दडपडलेल्या नाकारलेल्या समाजाचे दुःख सांगत न चळवळीला नवी दिशा देणारे महामानव यांना मी अभिवादन करते, नमन करते. कोणते आकाश हेतू आम्हा नेले कुठे, कोणते आकाश हेतू आम्हा नेले कुठे, तू दिलेले पंख हे पिंजरे गेले कुठे. या भराऱ्या अमुच्या पाखरांची वंदना, भीमराया घे तू तुझ्या लेकरांची वंदना, भीमराया घे तू तुझ्या लेकरांची वंदना. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, आदरणीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रांनो, मी जान्हवी श्रीकृष्ण अतकरी, Samarth Mahavidyalaya Lakhani येथील बी एस सी भाग तीनची विद्यार्थिनी. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनचरित्रावरती माझे विचार तुमच्यासमोर मांडते. जय भीम, जय संविधान. मित्रांनो, जय भीम बोलायला कधी लाजायचं नाही, जय भीम बोलायला कधी लाजायचं नाही, कारण जय भीम म्हणजे फक्त दोन शब्द नाही, तर जय भीम म्हणजे डॉक्टर बाबासाहेबांचा आदर आहे, जय भीम म्हणजे डॉक्टर बाबासाहेबांचं स्मरण आहे, जय भीम म्हणजे प्रज्ञा करुणा आहे, जय भीम म्हणजे दयाशील शांती आहे. म्हणून म्हणून जय भीम बोलायला लाजायचं नाही. मला सांगा, देव कुठे राहतो? देव मंदिरात राहतो. मंदिर कुणाच्या हाताखाली? मंदिर पुजाऱ्याच्या हाताखाली. मग पुजारी कुणाच्या हाताखाली? तर पुजारी ट्रस्टीच्या हाताखाली. मग ट्रस्टी कुणाच्या हाताखाली? तर ट्रस्टी राज्य सरकारच्या हाताखाली. मग राज्य सरकार कुणाच्या हाताखाली? तर राज्य सरकार केंद्र सरकारच्या हाताखाली. मग केंद्र सरकार कुणाच्या हाताखाली? तर केंद्र सरकार संसदच्या हाताखाली. मग संसद कुणाच्या हाताखाली? तर संसद राष्ट्रपतींच्या हाताखाली. मग राष्ट्रपती कुणाच्या खाली? तर राष्ट्रपती संविधानाच्या खाली. आणि मग मलाच नाही तर अख्ख्या जगाला माहिती आहे की संविधान कुणाच्या हाताखाली? तर संविधान भारतरत्न बौद्धिस्ट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हाताखाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे धर्ममार्तंडाचा आणि वर्चस्वाचा कोदडा फाडून त्याची आतडी बाहेर काढणारा आतडी बाहेर काढणारी बाब होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, माझ्या विरोधकांनी मला मला दाबण्याचा लाख प्रयत्न केला, मला दाबण्याचा लाख प्रयत्न केला, परंतु हे विसरले परंतु ते हे विसरले की मी एका विजयाप्रमाणे आहे. मला जितक्या आत दाबलं जाईल ना, मी तितकाच भक्ष्य बनून बाहेर पडेल. असे म्हणत वाचाल तर वाचाल, वाचाल तर वाचाल, म्हणून शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, असा महान संदेश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, जे आपला इतिहास विसरतात ना ते आपला भविष्य कधीच घडवू शकत नाही. जे आपला इतिहास विसरतात ना ते आपला भविष्य कधीच घडवू शकत नाही, कारण इतिहास विसरणारी माणसं आपल्या भविष्याशी प्रामाणिक राहत नाही.
बाबासाहेबांच्या जीवनातून शिक्षण घेण्यासारखं शिकून घेण्यासारखी सर्वात मोठी गोष्ट, बाबासाहेबांच्या चरित्रातील शब्द ना शब्द, वाक्य ना वाक्य आपल्याला प्रेरणादायी आहे. पण मला असं वाटते की या जीवन चरित्रातून जर शिकण्यासारखी कुठली बाब असेल ना, तर ती म्हणजे बाबासाहेबांची शिक्षणासाठी चाललेली प्रचंड तळमळ. कारण कारण बाबासाहेब जाणून होते की शिक्षणामध्ये ताकद किती आहे. अरे, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. अरे, शिक्षणामध्ये एवढी ताकद आहे की मुक्याला सुद्धा वाचा फोडू शकते आणि लंगड्याला सुद्धा पर्वतावर घेऊन जाऊ शकते. एवढी ताकद या शिक्षणामध्ये आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी आम्हाला शिक्षणाची खरी व्याख्या काय ते सांगितले. खरे शिक्षण म्हणजे ते आदर्श शिक्षण तिला सत्याकडे घेऊन जाते, जे या भावनेला मानवाकडे घेऊन जाते आणि या शरीराला आश्रयाकडे घेऊन जाते. म्हणून लक्षात घ्या, बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की उपासमारीने माणूस जसा अशक्य होऊन जातो ना, तसा शिक्षणाच्या अभावाने माणूस जिवंतपणे दुसऱ्यांचा गुलाम होऊन जातो. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शेवटपर्यंत सांगत राहिले की गुलामांना गुलामांची जाणीव करून द्या, तेव्हाच ते बंड होतील. आणि तुम्हा आम्हा सर्वांना गुलामगिरीची जाणीव करून देणारे महापुरुष भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मित्रांनो, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या मूळ मंत्रातील पहिला शब्द जर तुम्ही बघितला ना, तर तो आहे शिका. कारण जर तुम्ही चांगले शिक्षण घेतले तर तुम्ही जर तुम्ही चांगले शिक्षण घेतले तर तुम्ही लोकांचा संघटन तयार करू शकता आणि जर चांगल्या लोकांचा संघटन तयार करत झाला ना, तर संघर्ष करण्याची ताकद आपोआप आपल्यामध्ये येईल. दुष्यंत कुमारच्या त्या चार ओळी मला आठवतात. ते काय म्हणतात की सिर्फ हंगामा करना मेरा मकसद नहीं, सारी कोशिश है कि सूरत बदलनी चाहिए. सिर्फ हंगामा करना मेरा मकसद नहीं, सारी कोशिश है कि सूरत बदलनी चाहिए. मेरे सीने में नहीं तो तेरे सीने में सही, लेकिन आग कहीं भी आग जलनी चाहिए, लेकिन आग कहीं भी आग जलनी चाहिए. हे अंतकरणामध्ये आग पेटवण्याचे काम जे आहे ना, ते फक्त शिक्षणाचं आहे. म्हणून शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. बाबासाहेब म्हणायचे, कलम की ताकद दुनिया की हर ताकद थोड़ी है, इसलिए इसलिए एक रोटी कम खाओ, लेकिन अपने बच्चों को जरूर पढ़ाओ. एकोणीसशे सत्तावीस मध्ये कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पीएच डीचा अभ्यास करत होते. काय झालं माहिती आहे? तिथल्या एका लायब्ररीच्या भिंतीवर दोन ओळी लिहिल्या होत्या. पहिली ओळ होती की आम आदमी पैदा होता है जो मर जाता है, आम आदमी पैदा होता है जो मर जाता है. और दुसरी ओळ अशी होती दुसरी ओळ अशी होती की महापुरुष पैदा होता है जो कभी नहीं मरता. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ती जी दुसरी ओळ होती ना, तिला काळ्या रंगानं पोछून टाकलं आणि स्वाभिमानानं स्वाभिमानानं अभिमानानं आपलं स्पष्टीकरण देऊ लागलं. जी पहिली ओळ होती ना की आम आदमी पैदा होता है और मर जाता है, या गोष्टीला मी सहमत आहे, परंतु जी दुसरी ओळ होती ना, त्या ओळीला मी सहमत नाही. कारण कारण महापुरुष पैदा होता है तो कभी नहीं मरता, लेकिन अगर उनके विचारों को नष्ट किया जाए तो वो महापुरुष भी नष्ट हो जाता है. बाबासाहेबांवरती बोलण्यासारखे खूप आहे, परंतु मला त्यांचा शेवटचा मुद्दा आठवतोय, तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मुलगा राजरत्न याची अचानकपणे मृत्यू झाली आणि त्याच दिवशी बाबासाहेबांना लंडनला गोलमेज परिषदेसाठी जायचं होतं. बाबासाहेबांचा जो भाऊ होता तो बाबासाहेबांकडे आला आणि म्हणाला, भीमा. आणि त्यांच्याशी जे कृत्य घडलं ते त्यांना सांगितलं. बाबासाहेबांनी बाबासाहेब स्तब्ध झाले. बाबासाहेबांच्या डोळ्यातून अश्रू आले. त्यांना काही समजेना. पण त्या दिवशी जे बाबासाहेबांचं वाक्य होतं ना, ते माझ्या तुमच्या हृदयावर करून बसणार होतं. बाबासाहेब म्हणाले की आज जर मी आपल्या मुलासाठी थांबलो तर माझ्या अख्ख्या दलित बांधवांचं नुकसान होईल, त्यांचं भविष्य अंधारात कोलमडून जाईल. म्हणून मी माझ्या एका मुलासाठी माझ्या कोट्यवधी दलित बांधवांचा नुकसान करणार नाही, त्यांचा नुकसान होऊ देणार नाही. हे बोल होते मित्रांनो बाबासाहेबांचे. आणि बाबासाहेबांच्या गाण्यावर डीजे लावून नाचण्याचा अधिकार त्यालाच आहे जो वर्षभर बाबासाहेबांच्या जीवनचरित्राचा अभ्यास करतो, बाकीच्यांना नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की personally I do not like to celebrate my birthday. Personally I do not like to I do not like to celebrate my birthday. मला माझा वाढदिवस साजरा करायला आवडत नाही. माझा जय जयकार करायलाही मला आवडत नाही. माझा जय जयकार करू नका, परंतु मी जे समानतेचा, समतेचा गाडा समोर आणलोय ना, तो समोर न्या, मागे जाऊ देऊ नका. शेवटी शब्दांना विराम देत एवढंच म्हणेल की बाबासाहेबांवरती बोलण्याचं सौभाग्य मला प्राप्त झालं. बाबासाहेबांवरती बोलण्याचं सौभाग्य मला प्राप्त झालं. आणि आणि आपल्या अंतःकरणामध्ये डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांची ज्वाला सतत भडकत राहो अशी सदिच्छा बाळगते आणि पुन्हा एकदा या महान पुरुषाला, या महान पुरुषाच्या विचारांना, विचार कार्यांना अभिवादन करते, नमन करते आणि माझ्या शब्दांना विराम देते. जय हिंद, जय संविधान.